नवरा गेल्यानंतर गौरीने जे अनुभव घेतले होते, गुळाला भिडणाऱ्या मुंगळ्यांप्रमाणे चावे सहन केले होते, त्याचा उद्रेक झाला आणि तिने सगळ्यांना नकार दिला. रसिकला हॉस्टेलमध्ये ठेवा, नाहीतर आणखी कुठेही सोय करा, असं स्पष्ट सांगितलं. मी जिवंत आहे तोपर्यंत हे घर, हा पैसा फक्त माझा आहे. मी मेल्यावर काहीही करा आणि मग आप मरा आणि जग डुबा. अरविंद आणि रेणुका भांडून रागावून निघून गेले. गौरीनं रसिकला कुठे ठेवणार, तो कुठे राहणार वगैरे काहीही चौकशी केली नाही. गेले वर्षभर रसिकनं भरपूर मनस्ताप दिला होता. काळजी, कुचंबना सहन करावी लागली होती. कितीही करा, त्याला आपल्या आजीचं प्रेम नाहीच, आदर तर नाहीच नाही. उलटून बोलणं, अपमान करणं, तुच्छ लेखणं हे नित्यातच होतं. गौरीला आजारपण आलं होतं. जीवनाचा सगळा आनंद, उत्साह, हौस, उमेद खचली होती. आता ती या सगळ्या त्रासातनं मुक्त झाली होती. आता दिवस तिचा होता. मनाप्रमाणे जगू शकत होती ती. स्वतःला ओरबाडून घेणार नव्हती. नातवानं केलेला पसारा, अडगळ कचऱ्याची पेटीत टाकताना ती मनोमन सुखावत होती. सगळा व्याप, संताप संपला होता. स्वातंत्र्याला पर्याय नाही हेच खरं.